सर नमस्कार.
नमस्ते सर.
अ, आज आपण अ, मराठा क्रांती चौक या ठिकाणी नागरिकांच्या जे खड्ड्याच्या समस्या आहेत त्याच्या संदर्भात जनआंदोलन उभारलेलं आहे. आपण उपोषणाला बसलात, तर नक्की काय आपण काय माहिती द्याल, काय सांगाल?
प्रथमतः तळेगाव टाईम्स न्यूज आपले आभार मानतो की आपण या आंदोलनाची दखल घेतली आणि आंदोलन सकाळी दहा वाजता बरोबर सुरू झालेलं आहे. आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत. तळेगाव चाकण रोडवरील जे खड्डे पडलेले आहेत, सेवाधाम हॉस्पिटलसमोर महाकाय खड्डा पडलेला आहे, त्याचं कायमस्वरूपी डांबरीकरण पी डब्ल्यू डी विभागाने करून द्यावं या मागणीसाठी आम्ही आज सकाळपासून आमरण बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषणकर्ते आत्ता दहा पाच मिनिटामध्ये येतील, मग खऱ्या अर्थानं आपण उपोषणाला बसू आणि हे उपोषण बेमुदत असणार आहे. जोपर्यंत खड्ड्यांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत तळेगावातील सर्व तळागाळातील कार्यकर्ते हे या उपोषणाला बसणार आहेत. पी डब्ल्यू डी खात्याचा जो गलथान कारभार आहे, या गलथान कारभाराला सर्व तळेगावकर नागरिक कंटाळलेले आहेत. आपण जर पाहिलं तर स्वराजनगरीपासून इंद्रायणी कॉलेजपर्यंत जाताना या नॅशनल हायवेवरती मोठमोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. पावसाचं पाणी त्या खड्ड्यात साठल्यामुळं महिला विद्यार्थी विद्यार्थिनींना अंदाज न आल्यामुळं गाडीवरनं पडण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात या पावसामुळे पाहायला मिळालं. अनेकांचे मृत्यू या ठिकाणी झालेले आहेत, अनेकांचे हातपाय या ठिकाणी मोडलेले आहेत. ट्रे ट्रॉलीज कंटेनर चालू असतात, त्यामुळं महिलांना गाडी चालवताना अंदाज येत नाही आणि मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात. हा सर्व भार तळेगावकर नागरिकांना सोसावा लागत आहे आणि प्रशासन डिंबपणे सर्व तटस्थपणे बघत आहे. या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी तळेगावातील सर्व पक्षीय तळागाळातील कार्यकर्ते आपल्या मागण्या मान्य होऊस तोपर्यंत आज बसलेले आहेत. धन्यवाद.
सर नमस्कार, बोला, काय सांगाल आपण?
नमस्कार. सर्वप्रथम मी तळेगाव टाईम्स न्यूजचे संपादक श्री सुरेशजी शिंदे यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी आज आमच्या या आंदोलनाची दखल घेतली आहे. खऱ्या अर्थाने मला वाटतं की गेले अनेक दिवस आपण आमच्या या सर्व तरुण युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा मुद्दा हाताळण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही अनेक वेळा निवेदनंसुद्धा पी डब्ल्यू डी खात्याला दिलेली आहेत, इवन मुख्यमंत्र्यांना सुद्धा मेल केलेला आहे. मला वाटतं की तात्पुरती दखल घेऊन त्यांनी मध्यंतरी डागडुजी करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती तात्पुरती डागडुजी पाऊस पुन्हा झाल्यामुळं पुन्हा तिथं खड्डे पडलेले. आणि मला वाटतं की हे जे सर्वसामान्य नागरिकांना मला वाटतं की फसवायचं काम चाललं आहे पी डब्ल्यू डी खात्याचं, ते आम्हाला सर्वसामान्य नागरिकांना आणि आम्हाला सामाजिक कार्यकर्त्यांना मान्य नाही आहे. आणि म्हणूनच आजपासून आम्ही बेमुदत उपोषणाला इथं बसलेलो आहे आणि जोपर्यंत हे खातं आम्हाला पूर्णपणे आश्वासन देत नाही चांगल्या रस्त्यांचं, कारण हा प्रश्न आता आमचा नाही आहे, आता हे आंदोलन जनआंदोलन झालेलं आहे. तुम्हाला पुढच्या आठ तासा दोन तासामध्ये दिसेल की इथं मावळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता आम्हाला पाठिंबा भरघोस संख्येने द्यायला येणार आहे. त्याच्यामुळे मी आज मला वाटतं जे काही हे संबंधित खाते असतील, रोडला संबंधित, त्यांना मी आज इथं नम्रपणे विनंती करतो की तुम्ही या जन आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला ठोस आश्वासन द्यायला इथं फक्त आम्हाला नव्हे तर सर्वसामान्य जनतेच्या साक्षीने तुम्ही आज जे तुम्ही पत्र द्यायला द्यायला येतान दखल घेतली तर तर पण त्याचं रूपांतर आम्हाला चांगल्या रोडमध्ये झालं पाहिजे. आमचे सहकारी मित्र शिवसेनेचे नेते मुन्ना मोरे सुद्धा उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं मार्गदर्शन करावं.
सर नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. प्रथमतः मी आमचे पत्रकार बंधूंचे इथे स्वागत करतो आणि त्यांच्यामार्फत आम्ही असे कळवतो की आम्ही हे जे जन आंदोलन उभारलं आहे हे सर्व नागरिकांसाठी आहे, कारण की नागरिकांना जो त्रास गेले वर्षभर झालेला आहे त्याच्यामध्ये बरेचसे अपघात झालेले आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनींचे दुर्घटनागत मृत्यू झालेले आहेत. त्या संदर्भात आम्ही बांधकाम विभागाला असे कळवतो की हे जर काम आता नाही झाले तर हे जन आंदोलन हे पूर्णपणे मावळ तालुक्याचं नसेल तर त्यांच्या विभागातील सर्व अधिकाऱ्यांवर केले जाईल असे मी सांगतो. आणि लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि रस्त्याचे जे खड्डे आहेत ते व्यवस्थित करून द्यावे, डांबरीकरण करून द्यावे. आणि आम्ही बाकी सर्व जे आमचे नेते मंडळी असतील किंवा बाकीचे कार्यकर्ते असतील ते थोड्याच वेळात इथे येत आहेत. तर मी माझे मित्र आमचे शहराध्यक्ष देवेंद्रजी खरटमल यांना त्यांची इच्छा व्यक्त करण्याची विनंती करतो.
सर नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. अ, आजच्या ह्या जन आंदोलनासाठी मिलिंद अच्युत असतील, अ, पाकटकर सर असतील, आमचे सहकारी ज्येष्ठ नेते आमचे मुन्नादादा असतील व अनेक नागरिक ह्या अ, आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आता व्यव उपस्थित राहतीलच, कारण ह्या पी डब्ल्यू डीच्या मार्गांतर्गत अनेक अ, वेळा जे काही निधी मंजूर झाले ते निधीचं काय होतं, कुठं वापर होतो ते अजूनही लोकांना माहिती नाही, कल्पना नाही आहे.
पाठिंबा.
अनेक वेळा अ, अपघात झालेले आहेत, निष्पाप नागरिकांचं बळी गेलेलं आहे, पण अ, प्रशासनाला असेल किंवा स्थानिक नेत्यांना असेल कधी जाग येईल हा एक प्रश्न आहे. जन आंदोलनासाठी हा एक अ, महत्त्वाचा मुद्दा आहे की अ, सर्व नागरिकांनी एकत्र येऊन हा आंदोलन करण्याचा उद्देश साधला आहे, त्यामुळं हा यशस्वी होईल असं मला वाटतं.
ओके सर, धन्यवाद.